श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर घरात कासव आपण कुठे ठेवावे आणि कासव असेल तर आपण काय चुका करायला नकोय याचबद्दल अगदी सविस्तररित्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर देव्हाऱ्यामध्ये जो कासव आहे तो कुठल्या दिशेला कुठे तोंड करून आणि म्हणून असं वाटतं की याचबद्दलची आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊयात. देवघरात असलेला कासव जो आहे तो प्रत्येक देवघरामध्ये कासव हा असायला हवा, पण त्यासाठी तो कोणत्या दिशेला ठेवला पाहिजे, तो देवघरात का ठेवला पाहिजे, कशात ठेवायचा आहे, ही सगळी माहिती आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेऊयात. वास्तुशास्त्रानुसार कासवाला खूप महत्त्व आहे. त्यासोबतच धार्मिक महत्त्व पाहिल्यास समुद्र मंथन करताना संपूर्ण पर्वत ज्याच्या पाठीवर ठेवण्यात आले होते ते म्हणजे कासव असे बोलले जाते. श्री हरी विष्णूंचा अवतार म्हणजे कासव, म्हणूनच जर आपण कासव घरात ठेवले तर त्याचे खूप शुभ फल होतात. ज्या ठिकाणी श्री हरी विष्णू त्या ठिकाणी माता लक्ष्मीचे आगमन असते. घरात भगवान विष्णूंची पूजा आणि त्यांचे नाव घेतले जाते, त्या घरात लक्ष्मी आगमन नक्की होते. असे हे विष्णू स्वरूप कासव आपण घरात ठेवल्यास कायमस्वरूपी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. कासव हे आपल्यासाठी खूप शुभ आणि मंगलदायी असतं. कासव देव्हाऱ्यात ठेवायचं असेल तर ते चांदीचं, पितळेचं किंवा पंचधातूचं असावं. पण जर तुम्हाला दुकानात किंवा तुमच्या घरातल्या हॉलमध्ये कासव ठेवायचा असेल, कोणता शुभ दिवस बघून कासव घरी आणावा, त्याची देवघरात स्थापना करायच्या आधी त्यावरती अभिषेक करूनच त्याची स्थापना देवाऱ्यात झाली पाहिजे. तर अभिषेक करत असताना सगळ्यात आधी अथर्वशीर्ष म्हणावं, त्यानंतर पुरुष सुक्तम म्हणावं, श्री सुक्त म्हणावं, पवमान सुक्त म्हणावं. तुम्ही गळतीचा सुद्धा वापर करू शकता. पाण्यानेच अभिषेक करावा. पाण्याचा अभिषेक झाल्यानंतर तुम्ही पंचामृताने सुद्धा कासवावरती अभिषेक करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कासव कशात ठेवावा, कासव तांदळात ठेवावा की पाण्यात ठेवावा. जर तुमच्या कासवाच्या खाली लक्ष्मी यंत्र असेल तर इथे तुम्ही बघू शकतात, अशा प्रकारचं जर यंत्र कासवाच्या खाली असेल तर तो कासव तुम्हाला तांदळातच ठेवायचा. अशा प्रकारचे अंक जर कासवाच्या खाली असतील तर यांना लक्ष्मी यंत्र असं म्हणतात. आणि कासवाच्या खाली जर लक्ष्मी यंत्र असेल तर हा कासव तुम्हाला तांदळामध्ये ठेवायचा. तांदूळ कधीही पांढरे ठेवू नये, त्यावरती हळदी कुंकू व्हावे आणि त्यानंतरच आपण कासवाची स्थापना करावी. नित्य नियमाने रोज पूजा करावी. त्यामध्ये गंध, अक्षदा, फूल वाहून धूप दीप दाखवून आरती ओवाळावी. कासवाच्या खाली जर लक्ष्मीचे सिद्ध यंत्र असेल तर असं म्हणतात की यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. धनाची देवता कुबेर यांची दिशा उत्तर आहे, त्यामुळे कासव ठेवताना सुद्धा कासवाचे तोंड उत्तरेकडे करून आपण देव्हाऱ्यात ठेव स्थापना करायला हवं असं कासव कधीही दक्षिण दिशेला ठेवू नका. जर आपण घरात नकारात्मकता जास्त प्रमाणात जाणून येते, कासव ठेवण्याची योग्य जागा म्हणजे देवघर. धातूपासून बनलेले कासव, मग ते चांदीचे असेल, पितळेचे, तांबेचे किंवा पंचधातूचे, ते कासव नेहमी देवघरात ठेवावे. हॉलमध्ये किंवा तुम्हाला दुकानात व्यवसायाच्या ठिकाणी जर कासव ठेवायचे असेल तर ते क्रिस्टलचे ठेवावे आणि नेहमी कासवाचं तोंड हे उत्तरेकडे असावं. तुमचं देवघर खूप छोटं असेल आणि पुरेशी जागा कासव ठेवण्यासाठी नसेल तर अशा वेळेस तुम्ही कासवाला तुमच्या हॉलमध्ये सुद्धा ठेवू शकता. पण हॉलमध्ये नेहमी क्रिस्टलचा कासव ठेवावा. कासव घरात ठेवल्याने धनप्राप्ती होते. समस्या धनप्राप्ती संबंधित समस्या क्रिस्टल कासव सर्वात उत्तम मानला गेला आहे. तसेच घरात कासव ठेवल्याने कुटुंबातील लोकांना दीर्घायुष्य प्राप्त होते आणि आजारांपासून मुक्ती देखील मिळते. कासव ठेवल्याने नोकरी आणि परीक्षेत देखील यश हाती लागतं. कासव आपल्या कुटुंबाला वाईट नजरेपासून वाचवतं. घरात क्रिस्टलचा कासव, त्याचबरोबर खालून प्लेन असलेला म्हणजेच लक्ष्मी यंत्र नसलेला कासव जो आहे तो पाण्यात ठेवायचा असतो. नवीन व्यापार सुरू करत असताना दुकान किंवा ऑफिसमध्ये तुम्ही चांदीचा कासवसुद्धा ठेवू शकता, पण प्रत्येकाला चांदीचा कासव घेणं शक्य होत नाही. तर अशा प्रकारचा क्रिस्टलचा कासव जर दुकानात ठेवला तरी त्यांना त्याचे खूप लाभ बघायला मिळतात. अतिशय शांत, संयमी आणि सर्व अवयवावर नियंत्रण असणारा कासव आपल्या घरामध्ये ठेवल्याने आपल्या घराची अपार प्रगती होते. घरात ठेवलेल्या कासवाची रोज पंचोपचारे पूजा करावे. पाण्यात ठेवलेल्या कासवाचे पाणी रोज बदलावे. कासव घरातील सगळी नकारात्मकता शोषून घेतो आणि ही नकारात्मकता त्या पाण्यामध्ये उतरते. यासाठीच ते पाणी रोजच्या रोज बदलणे महत्त्वाचं आहे. कासवाचे चारही पाय पाण्यात बुडालेले असणे गरजेचे आहे. बरेच जण कासवाची जागा बदलत राहतात, त्यामुळे येणारी लक्ष्मी जी असते ती देखील स्थान बदलते आणि घरातील पैसा बाहेर जातो. देवघर ही सगळ्यात महत्त्वाची जागा आहे कासव ठेवण्यासाठी. पण बऱ्याच जणांच्या घरात कासव देवघरात ठेवतात. याचंच कारण हे आहे की तुम्ही कासव जो आहे तो योग्य दिशेला ठेवलेला नाही, म्हणजेच तुम्ही उत्तरेकडे तोंड करून कासव ठेवला नसेल तर अशी नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये बघायला मिळते. देव्हाऱ्यात नेहमी धातूचा कासव स्थापन करावा. त्याच्या खाली लक्ष्मी यंत्र असेल तो तांदळात ठेवला पाहिजे. त्याचे चारही पाय तांदळात बुडतील अशा पद्धतीने कासव तांदळावरती ठेवला पाहिजे. हे तांदूळ पौर्णिमेला किंवा अमावस्येला बदलले गेले पाहिजेत आणि कासवावरती वेळोवेळी अभिषेक सुद्धा केला गेला पाहिजे. तुमच्या देव्हाऱ्यात जो कासव असेल तो तांदळात ठेवायचा आहे किंवा पाण्यात ठेवायचा आहे, तो कासव तुम्हाला उत्तर दिशेलाच तोंड करून ठेवायचा आहे, कारण ही दिशा जी आहे ही माता लक्ष्मीच्या आगमनाची दिशा आहे. माता लक्ष्मी ही दक्षिण दिशेकडे बघत असते, त्यामुळे कासवाचं तोंड हे नेहमी उत्तरेकडे असावे. उत्तरेकडे कासवाचं तोंड असल्यामुळे तो लक्ष्मीला खेचून आणण्याचं काम करत असतो. म्हणूनच देव्हाऱ्यामध्ये कासव स्थापन करण्याला अतिशय महत्त्व आहे. देवघरामध्ये कासव स्थापन केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान आणि अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. कारण कासव जे आहे ते साक्षात भगवान विष्णूंचा अवतार आहे, त्यामुळेच तुमच्या देव्हाऱ्यामध्ये कासव तुम्ही ठेवला पाहिजे. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये घरात कासव असेल तर आपण कोणती चूक करायला नको आहे आणि कासव कोणत्या दिशेने तोंड करून ठेवायचं आहे याचबद्दल आपण अगदी सविस्तररित्या माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.